नमस्कार, News Dankaमध्ये मी Sudarshan surve आपले स्वागत करतो. ratnagiri गणपतीपुळे मार्गावरून शिरगाव साखर धरून बसनी गावात येतो. बसनी गावाच्या पुढे डाव्या हाताला वळले की सुरू होतो अतिशय चित्तवेधक निसर्गाविष्कार. वाटेत कालभैरव मंदिराचे दर्शन घेऊन मार्गस्थ व्हायचे. एका बाजूला लाल मातीचा डोंगर घाट आणि दुसऱ्या बाजूला अथांग व स्वच्छ समुद्राचा नजारा. रस्ताही वळणा वळणाचा. समुद्रात घुसलेल्या डोंगराच्या टोकामुळे निर्माण झालेले इथले दोन जुळे समुद्रकिनारे म्हणजे आरे आणि वारे. कोणाला किती सौंदर्य बहाल करायचं हा प्रश्न निसर्गालाही इथे पडला असावा. समुद्राचा आवाज, त्यावरील पक्ष्यांचे किलबिलाट असे निसर्ग सौंदर्य पाहून आपसुकच तुमच्या तोंडातून वारे असे शब्द आल्याशिवाय राहणार नाही. नावाजलेल्या कोणत्याही सुंदर समुद्र किनाऱ्यांच्या वरचढ असे हे जुळे किनारे. आज आपण या दोन समुद्र किनाऱ्यांची सफर करूया. आरे आणि वारे हे दोन भिन्न समुद्र किनारे आहेत. हे जुळे किनारे सहा किमी लांब आहेत. हे कोकणातील कमी ज्ञात समुद्रकिनारे आहेत. समुद्रकिनारे दाट सुरूच्या बनाने वेढलेले आहेत. हा मुळात डोंगरावर बांधलेला रस्ता आहे, जो आरे आणि वारे असे दोन गावं जोडतो. गणपतीपुळेला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. मी सुचवेन की नेहमी आरे वारे मार्गाने जावे, कारण ही गोष्ट तुम्हाला चुकवणे परवडणारे नाही. गणपतीपुळेकडे जाणारा पर्यटक आरे किनाऱ्यावर थांबूनच पुढे जातो. इथे येणारे पर्यटक आरे वारेच्या नितांत सुंदर चंद्राकृती किनाऱ्याच्या प्रेमात पडतात. समुद्र किनारा तपकिरी पांढऱ्या वाळूचा असून स्वच्छ आहे. आरे Beach हा वारे बीचच्या तुलनेत थोडा लोकप्रिय आहे. त्याचे कारण म्हणजे वारे Beach गावापासून दूर आहे. मुख्य रस्त्यापासून तो आतमध्ये आहे. त्यामुळे बीचपर्यंत जाण्यासाठी थोडे अंतर पार करावं लागतं. एका बाजूने घाट आणि दुसऱ्या बाजूने समुद्र किनारा असे सहसा न पाहिलेले कॉम्बिनेशन. सुंदर परिसर असलेल्या वळणदार रस्त्यावर गाडी चालवणे हा एक सुखद अनुभव. ड्रायव्हिंग करताना या मार्गावर नकळत गाडीचे ब्रेक लागले जातात. पर्यटकांची गर्दी, समुद्र किनाऱ्यावरील कलकल इथे बघायलाही मिळणार नाही. त्यामुळे दूरवर पसरलेला अथांग सागर, पांढरी शुभ्र रेती, आजूबाजूला नारळाची आणि suruchi बने अशा अस्सल कोकणातील निसर्ग सौंदर्याचा अनुभव येथे मिळतो. अजूनपर्यंत पर्यटकांची दृष्टी इथे पडली नाही, हेच आरेवारेच्या सौंदर्याचे गुपित आहे. इथे येणारे पर्यटक आरेवारेच्या सुंदर चंद्राकृती किनाऱ्याच्या प्रेमात पडतो. इथून बघताना नजरेतनं मावणारा अथांग सागर खूप शांत भासतो. समुद्रावर निळाई पसरलेली असते. लाटा अवखळपणा न करता अलगद एका लयीत किनाऱ्यावर येऊन शांत होतात. एका बाजूला बॅकवॉटर जास्त असूनही ती समुद्रात मिसळणारी नदी मन प्रफुल्लित करते.
छान फोटो काढण्याची संधी देते. एका चित्रकाराने काढलेले रेखाटलेले सुंदर चित्र इथे साक्षात अनुभवायला मिळते. सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी कुठल्याही वेळी आरेवारेच्या घाटात थांबावं. रंगीबेरंगी आकाशासह सूर्यास्ताच्या वेळी पांढऱ्या वाळूचा समुद्रकिनारा अप्रतिम दिसतो. जवळच्या खडकांवर बसून शहाळ्याच्या पाण्याचा आस्वाद घेत हा निसर्ग सोहळा डोळ्यात साठवून घेऊन निवांत परतावं. गजबजलेल्या समुद्रकिनाऱ्यांपेक्षा वेगळे असल्याने येथे मोठे हॉटेल्स नाहीत. रस्त्यावरच खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. पर्यटकांसाठी राहण्या जेवणासाठी येथे कोकणी पद्धतीचे घरगुती सोयी आहेत. इथली शांतता, खळाळत्या लाटांचा आवाज ऐकत इथल्या निसर्गाशी एकरूप व्हायचे असेल तर घाईघाईत येण्यापेक्षा जरा निवांत वेळ काढून यावं, बागडावं, डोळ्यात न मावणारी निळाई साठवावी. समुद्र किनाऱ्यांचे स्वयंभू रूप पाहायचे असेल तर आरे वारेशिवाय पर्याय नाहीच. पृथ्वीवरील स्वर्ग अनुभवण्यासाठी या दोन जुळ्या समुद्र किनाऱ्यांना अवश्य भेट द्या. जीवाची ratnagiri करायला तात्काळ बॅग भरा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.